ज्याची तुम्ही आतुरतेनं वाट बघत होता ती ऑफर तुमच्यासाठी काय आहे ते बघा. मोड ऑफ कोर्स आहे ऑफलाईन आणि online. Course fee at actual मध्ये पाच हजार रुपये आहे. आजची ऑफर तुमच्यासाठी काय आहे ती तुम्ही गेस करू शकता. वन डे मध्ये खूप सारं मटेरियल आम्ही तुम्हाला देणार आहे. ते मटेरियल काय आहे याचे पण डिटेल्स मी अगोदर तुम्हाला दाखवतो आणि मग ऍक्च्युअल कॉस्टिंग काय असणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. येस, खूप गांभीर्यानं या गोष्टीकडे तुम्ही पाहताय आणि प्रॉपर पद्धतीनं मी तुम्हाला या गोष्टी देतोय. तर तुम्ही जर इथं बघितलं तर हे सगळं काही लिखित स्वरूपामध्ये महाशाळेनं तुमच्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे. यामध्ये कोर्स कंटेंट पासून कोर्सची वैशिष्ट्य, उद्दिष्ट, कोर्स हायलाइट हे लेखी स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. याच सोबत तुम्हाला कोर्सचं वेळापत्रक आहे सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. मध्ये एक वेळेस तुम्हाला जेवण असेल, दोन वेळेस चहा असेल, सकाळी welcome drink असेल. त्याचसोबत तुम्हाला काय शिकवलं जाणार आहे हे लिहून यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे कोर्स वापरण्याच्या सूचना पण दिलेल्या आहेत. याच्यामध्ये कोर्स कंटेंट कोणकोणते दिले जाणार आहेत ते पण तुम्हाला प्रॉपर लेखी स्वरूपामध्ये बंडल रेडी करून ठेवलेले आहे. तुम्हाला लिहावं लागणार नाही. वेळ तुमचा खूप वाचवलेला आहे. आम्हीच तुम्हाला सगळं काही लिहून दिलेलं आहे. त्याची प्रिंटआउट काढली की तुम्ही तुमच्या पद्धतीने काम तुमचं सुरू करू शकता. इथं दहा भाग तुमच्यासाठी वेगवेगळे तयार करून ठेवलेले आहेत. या वेगवेगळ्या भागामध्ये तुम्हाला chat G P T A I टूलच्या परिचयापासून डॉट कॉम सिक्रेटचा फॉर्म्युला काय, चॅट जीपीटी टूलचा वापर कसा करायचा आहे, त्याचे टोन कोणते, त्याची स्टाईल कोणती, रायटर कोणता, टोन कोणता, हे सगळं वापरल्यानंतर फ्रेमवर्क काय लावलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा उलगडा तिथं होतो. व्यवसायाचं प्रॉपर परफेक्ट असं प्रोफाईल तुमचं बिल्ड करून घेतलं जातं. सोशल मीडियासाठी लागणारे सर्व अकाउंट्स तिथे क्लिअर केले जातात. सात अकाउंट कमीत कमी तुमच्याकडे सुरुवातीच्या स्टेजमध्ये असणं गरजेचं आहे. त्यामध्ये युट्यूबचा चॅनल, फेसबुक, तुमचं business page, Insta business page, त्याचबरोबर बिझनेस व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि पिंटरेस्ट, त्याचबरोबर चॅट जीपीटी आणि ए आय टूलचे काही अकाउंट्स. जाहिरात कशी करायची, त्याचं कौशल्य काय असलं पाहिजे, तुमची एसओपी स्वतः तुम्ही बनवू शकता, अपेक्षित परिणाम आणि होणारे मार्ग, यशस्वी होणारे जे मार्ग आहेत ते तुम्हाला त्याच्यामध्ये दिलेले आहेत. भाग एक ते दहा असे प्रॉपर तुम्हाला बोनस मटेरियल सहित दिलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे तर हे हंड्रेड प्लस प्रॉम्प्टचं ई बुक दिलेलं आहे आणि ते ई बुक देताना तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मराठी आणि इंग्रजी अशी दोन्हीही भाषेमध्ये ते लिहून दिलेलं आहे. जर इथं तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की how to open Chat G P T account याच्यासाठी प्रॉम्प्ट दिलेला आहे इंग्रजीमध्ये, प्रॉम्प्ट दिलेला आहे मराठीमध्ये. इतकी काळजी तुमच्या शंभरच्या शंभर पेक्षा जास्त प्रॉम्प्ट साठी घेण्यात आलेली आहे. म्हणजे काय लेवलला तुम्हाला काम करून दिलेलं आहे, इथे लिहायची भानगड तुम्हाला काही ठेवलेली नाहीये. त्यामुळं कमी वेळामध्ये तुमचा हा कोर्स कसा कंप्लीट होऊ शकतो याच्यावरती आम्ही फोकस ठेवलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला सगळ्या प्रॉम्प्टला प्रॉपर पद्धतीने जर बघितलं तर त्याच्या खाली एक एक प्रॉम्प्टला एक डिटेलिंग आपण देऊन ठेवलेलं आहे. आता ह्याच बरोबर आणखी काय केलेलं आहे, हे सगळे फॉर्म्युले शेवटपर्यंत तुम्हाला डिटेलिंग मध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर चॅट जीपीटीचे फ्रेमवर्क कोणतं वापरलं पाहिजे, चॅट जीपीटीचे प्रॉम्प्ट रायटिंगचा फॉर्म्युला, चॅट जीपीटीचे प्रो फॉर्म्युले, माइंड ब्लोईंग चॅट जीपीटीचे प्लगइन्स, ऑल इन वन वरचे गाईड फॉर, त्याच्याबरोबर बिझनेस साठी कोणते चॅट जीपीटीचे प्रॉम्प्ट वापरले पाहिजेत, तुमची Ikigai plus A I tool काय काम करू शकतं, अल्टिमेट चॅट जीपीटीचं प्लेबुक कसं तयार करता येतं, टॉप हंड्रेड चॅट जीपीटीचे प्रॉम्प्ट कोणकोणते आहेत, त्याच्या टिप्स कोणकोणत्या आहेत, त्याचबरोबर मास्टरी तुम्हाला चॅट जीपीटी मध्ये करता येईल. लर्निंग ए आय टूलचं तुम्हाला प्रॉपर पद्धतीने केल्यानंतर तुम्ही त्याचे सिक्रेट्स जाणल्यानंतर तुम्हाला स्वतःला हे सगळे वेगवेगळे कोर्सेस पण क्रिएट करता येतील, स्वतः तयार करू शकता. इतर सुद्धा काही खूप वेगवेगळे कोर्सेस आहेत की जे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये बघता येतील. त्याचबरोबर लिस्टिंग तुम्हाला मिळणार आहे, त्याचबरोबर फोर्टी फाय बेस्ट टूल्स मिळणार आहेत व्हिडिओ एडिटिंगचे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं काम करू शकता आणि तुमचं प्रोफाईल प्रॉपर पद्धतीने मिक्स करून video editing, post editing, content writing सगळं काही एकाच ठिकाणी मिळणार आहे. आणि ही आता ऑफर किती रुपयात आहे हे लेखी स्वरूपात तर दिलंय, हे तर आम्ही करून पण घेतोय. प्रति व्यक्ती पाच हजार रुपीज याच्यासाठी खूप कमी आणि नॉर्मल कॉस्ट आहे. तरीही महाशाळेच्या वर्धापन दिनानिमित्त ही एक्सक्लुझिव्ह ऑफर आजच्यासाठी तुम्हाला आहे फक्त आणि फक्त तीन हजार रुपये. वन डे मध्ये एवढं सगळं मटेरियल मिळणार आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी ऍज it is transfer होणार आहेत आणि त्यामुळं एका व्यक्तीसाठी ही कॉस्ट ठेवलेली आहे. आता यासोबत हा कोर्स तुम्हाला ऑफलाईन ज्यावेळेला तुम्ही करताय तर हा दोन हजार रुपये डिस्काउंट तुम्हाला मिळतोय. पाच हजार रुपये कॉस्ट आहे, दोन हजार रुपये डिस्काउंट तुम्हाला याच्यामध्ये मिळतोय. हा पूर्णपणे इंटरॅक्टिव्ह असेल, डायरेक्ट क्वेश्चन आणि आन्सर तुम्ही माझ्यासमोर माझ्या टीम बरोबर, सरांबरोबर करू शकणार आहात. फिजिकल अटेन्शन आपलं एकमेकांचं राहणार आहे. चहा आणि जेवण, पाणी याची सुविधा बैठक व्यवस्थेसहित केलेली आहे. युजफुल हंड्रेड प्रॉम्प्टचं ई बुक तुम्हाला दिलं जात आहे. फ्री रेकॉर्डेड व्हिडिओज जे काही लागणारे आहेत याच्यासाठीचे जे काही व्हिडिओज असतील ते तिथे तुम्हाला वेबसाईट बनवण्यासाठी लागणारे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला तिथं प्रोव्हाइड केले जातील. एक स्पेशल पेड लोकांचा ग्रुप केला जातो, त्याच्यामध्ये दैनंदिन एंगेजमेंट प्लस नॉलेजेबल व्हिडिओज तुम्हाला त्याच्यामध्ये दिले जातील. गिफ्ट म्हणून तुम्हाला ई बुक दिलं जाणार आहे, प्लस सर्टिफिकेट पण ए I chat जीपीटीचं महाशाळेचं शासनमान्य संस्थेचं तुम्हाला दिलं जाणार आहे. आणि हे व्हॅल्युएबल असेल, तुमच्या ऑफिशियली हे लावता येणार आहे, तुम्हाला एक तुमच्या मानामध्ये तुरा होता येणार आहे या नवीन नॉलेजचा. आता ऑनलाईन मध्ये काय काय फायदे आहेत ते बघा. ऑनलाईन आणि ऑफलाईनची प्राइस दोघांची सेम आहे. तिथेही तुम्हाला दोन हजार रुपये डिस्काउंट आहे, म्हणजे तीन हजार रुपयालाच कोर्स तुम्हाला बसणार आहे. एका व्यक्तीच्या ऍडमिशन मध्ये तुम्ही घरातल्या इतर व्यक्तींना बसून ते करू शकणार आहात. वेळ आणि येण्या जाण्याचा खर्च तुमचा वाचणार आहे. इंटरॅक्टिव्ह, आता जसं मी तुमच्याशी बोलतोय तेवढंच इंटरॅक्टिव्ह मी स्वतः राहणार आहे, आमची टीम पण राहणार आहे. हे हायब्रिड मॉडेल एकाच वेळेला वन डे आठ तास चालेल. अर्धा ते पाऊण तासाचा मध्ये लंच ब्रेक असेल, सकाळी एक सेशन असेल, त्याच्यानंतर लंच ब्रेक असेल, नंतर दुपारचं सेशन होईल. सकाळी साडेनऊ ला झूम ऑन होईल, ते चार तासानंतर थांबेल, एक पॉज घेतला जाईल अर्ध्या तासाचा, त्याच्यानंतर पुन्हा वन टू वन चालू होईल. आणि ऑनलाईन आता जसं मी तुमच्याशी इंटरॅक्ट करतोय तेवढ्याच पद्धतीनं प्रॉपर तुमचे सगळे क्वेश्चन आन्सर होतील. ज्याला शिकायचंय ना मनापासून त्याला हे ऑप्शन तर खूप बेटर आहे. एकाच तिकिटामध्ये तुम्ही नवरा बायको शिकू शकता, बापलेक शिकू शकता, भाऊ भाऊ शिकू शकता, बहिणी बहिणी मैत्री मैत्रीण पण शिकू शकता. आता गिफ्ट त्यामध्ये सुद्धा तुम्हाला युजफुल हंड्रेड प्रॉम्प्टचं ई बुक आहे, रेकॉर्डेड व्हिडिओज तुम्हाला वेबसाईट कशी बनवायची आणि इतर एंगेजमेंटचे व्हिडिओ दिले जाणार आहे, ई बुक दिलं जाणार आहे. मात्र सर्टिफिकेट तुम्हाला एका व्यक्तीचं रजिस्ट्रेशन असेल तर एका व्यक्तीला दिलं जाणार आहे. तर परफेक्ट प्लॅनिंग तुमच्यासाठी आम्ही करून देतोय. हा दहा तारखेला सेशन होणार आहे. दहा एप्रिलच्या या सेशन मध्ये अशी अवस्था आपली झालेली आहे की मला सगळं कळतंय पण माझं फुलपाखरू झालंय. बाहेर मला मस्त असं सोनेरी किरण दिसतायत, ऊन दिसतंय आणि बाहेर जावं वाटतंय, पण मला अडकवलंय माझ्या विचारांनी.
तर ते विचार बाजूला सारा, ऑफलाईन इव्हेंटमध्ये जरूर या. ज्यांना ऑफलाईन करता येत नाही त्यांनी ऑनलाईनला तरी ऍडमिशन घ्याच घ्या. ही ऑफर एक्सक्लुझिव्ह वर्धापन दिनानिमित्त आहे आणि त्यामुळं आपण पाच हजार रुपये टोटल कॉस्टिंग आहे, तर वर्धापन दिनाची ही ऑफर वेबिनारची तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये दिली जाते. मित्रांनो, ओनली थ्री थाउजंड रुपीज म्हणजे खूप मोठी अमाऊंट नाही आहे. बारा महिने जर आपण त्याला डिवाइड केले तर दोनशे पन्नास रुपये प्रति महिना, आणि एक दिवसाचा जर खर्च बघितला तर चहाच्या कपा एवढा पण नाही हो. एवढी इन्व्हेस्टमेंट आपण स्वतःवरती करू शकतो आणि ती केल्याचे फायदे काय होतात हे तुम्ही बघितलेलं आहे. याच्यापेक्षा तर जास्त पैशांचा चहा आपण इतरांना पाजतो रोज ऑफिसमध्ये. मी म्हणतो थोडासा एक कप कमी पाजा आणि तो जर स्वतःवरती खर्च केला, आपल्या बिझनेसवरती खर्च केला तर तुम्हाला प्रॉपर पद्धतीने हा करता येणार आहे. टुडेज वेबिनारची ऑफर तुम्हाला फक्त तीन हजार रुपयामध्ये करता येणार आहे. आणखी त्याच्यापेक्षा मोठी मोठी गोष्ट मी तुम्हाला सांगेल, आठ तास आम्ही तुम्हाला शिकवलंय, आठ तास आम्ही तुम्हाला शिकवलंय, तुम्ही समोर बसलाय आणि तुम्हाला ते आलंच नाही. आमची टीम आहे तुमच्याकडनं करून घेणार आहे, आमची टीम आहे तुमच्या हाताला धरून ती करून घेणार आहे. आणि हे जर झालं नाही तर तुम्ही जेवढे पैसे भरले होते ना त्याच्यात दुप्पट अमाऊंट तुम्हाला रिफंड केली जाणार, कारण तुम्ही वेळ दिला होता आणि पैसे पण दिले आणि तुम्हाला आलंच नाही, आम्ही सांगून पण आलं नाही. तर आठ तास कंप्लीट झाले रे झाले की तुम्ही दोनशे टक्के अमाऊंट घेऊन जायची माघारी. सर मी आलो, समोर बसलो आणि तुम्ही म्हणला मला काही येतच नाही बाबा, असं जर घडलं ना तर शंभर टक्के नाही दोनशे टक्के अमाऊंट माघारी घेऊन जायचं. हा छातीठोकपणे रेकॉर्ड करून मी सांगतोय, असंच नाही. तेवढा कॉन्फिडन्स मला माझ्या टीमवर आहे, माझ्या स्वतःवर आहे, मी जे डिलिव्हर करतो त्याच्यावरती आहे. आज तागायत सिंगल रुपये कोणाला द्यायची गरज पडली नाही किंवा कोण अनसॅटिस्फाय झालेलं नाही, म्हणून एवढं अगदी छाती काढून आम्ही बोलू शकतो की तुम्हाला काय येत नाही तर तुमच्यातली मरगळ झटका होऊन होऊन काय होईल, तुमचा वेळ जाईल का, तर त्याचे पण पैसे मी माघारी देतो. तुमचे पैसे वाया जातील का, तर ते पण मी माघारी देतो. पण जर तुम्हाला आलं नाही तर मला माहिती आहे तुम्हाला कसं घडवायचंय, कसं सांगायचं. त्यामुळे पैसा हा इथं मॅटर नाहीये. मी जे नॉलेज शेअर करतोय, मी जे आतून तळमळीनं एक तुमचा छोटा भाऊ म्हणून, एक मोठा भाऊ म्हणून, एक मित्र म्हणून मी जी तळमळ व्यक्त करून तुम्हाला जे सांगतोय की तुम्ही हे शिका, हे व्यवसायासाठी गरजेचं आहे. आज आपले कॉम्पिटिटर पुढे चाललेले आहेत, आपण तिथंच थांबलोय का? या वयात आपण शिकू शकत नाही का? तर शिकू शकतो. जर तुम्हाला कधी याच्या अगोदर संधी मिळाली नव्हती तर आता ही संधी तुमचं दार ठोठावते आहे.
हे नॉलेज घेतल्यामुळे तुम्हाला जे मिळणारे रिझल्ट आहेत ना ते अमेझिंग असतील. काही लोकांना एक महिन्याने मिळतील, काही लोकांना एक आठवड्याने मिळतील, पण मी म्हणतो मिळतील हे तेवढंच खात्रीशीर आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ऑफरसाठी, टुडेज बेस्ट ऑफरसाठी तुम्हाला ओनली थ्री थाउजंड भरण्यासाठीचा एक क्यू आर कोड देतोय. तुम्ही phone pay, Google Pay, Paytm याच्यावरती करू शकता. Nine double six five seven six three nine seven one, nine double six five seven six three nine seven one याच्यावरती तुम्ही phone पे, Google Pay ना ओनली थ्री थाउजंड रुपीज जमा करायचे आहेत. एक दिवसांचा कालावधी आहे. परवा दिवशी आपला सेशन सकाळी साडेनऊ वाजता तुमची एंट्री असेल, दहा वाजता आपण सुरू करणार, साडेपाच वाजेपर्यंत तो कम्प्लिशनकडे आलेला असेल. वन टू वन समोर बसून जर तुम्ही हा सेशन कंप्लीट करताय तर तुम्हाला रिझल्ट हा येणारच आहे, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही. ऑफर तुमच्यासाठी प्रॉपर पद्धतीने दिलेली आहे आणि ती ऑफर सगळ्यांनी ग्रॅब करणं गरजेचं आहे. येस, ज्यांनी पेमेंट केलेलं आहे त्यांनी आपल्या ग्रुपमध्ये तो स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे की पेमेंट केलेला आहे. तुमचा नंबर त्याच्याबरोबर द्यायचा आहे, तुमचं नाव द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पेड ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल. तुम्ही तो सेशन ऑफलाईन करणार आहात की ऑनलाईन करणार आहात ते पण तुम्ही खाली लिहून द्यायचं आहे, की जेणेकरून आम्हाला कळेल की तुम्हाला तो ऑफलाईन करायचा आहे, तुम्हाला तो ऑनलाईन करायचा आहे. दहा एप्रिलला तुम्हाला साडेनऊ ते साडेपाच या वेळेमध्ये हे करता येणार आहे. जे लोक पेमेंट पेड करतायत त्या लोकांचा एक वेगळा ग्रुप तयार केला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर पद्धतीने सगळ्या गोष्टी हायलाइट करून सांगितल्या जातील. तुमची संपूर्ण काळजी यासाठी घेतलेली गेलेली आहे. तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंट करायची आहे. शेवटी तुम्हाला एक छानपैकी बोनस आजच्या मीटिंगचा मी देणार आहे. क्वेश्चन आन्सर्स तुमचे काय असतील तर आता सांगायला हरकत नाही, त्याप्रमाणे तुम्हाला प्रॉपर मी डेमो पण देऊन झालेला आहे. हा कोर्स तुम्ही न केल्यामुळं काय होऊ शकतं हे थोडक्यात आपण एक पॉइंट घेऊया, एक पार्ट बघूया नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तोपर्यंत आपल्या ग्रुपमधल्या मेसेजला क्लिक करून तुम्ही पेमेंट.